नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fauji Maharashtracha आपल्या मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण बऱ्यापैकी आता संपलेलं आहे. जरा मीही म्हणेन की तुम्हीही त्यातून बाहेर या, मीही त्यातून बाहेर येईन, कारण की आपल्या चॅनलवरती या जे काही इलेक्शन पिरियड होता, जो आता राजकारणाचा पिरियड होता, त्यामध्ये भरपूर असे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आले की ज्याच्यामुळे तुम्हालाही अपडेट मिळत गेलं आणि मलाही छान वाटलं की तुमच्यापर्यंत हे सगळे अपडेट पोचत गेले. इथून पुढे सुद्धा राजकारण आपल्याला सोडायचं नाही आहे, परंतु बऱ्यापैकी ज्या काही योजना येतील, ज्या काही गोष्टी नवीन नवीन घडामोडी आपल्या महाराष्ट्रात येतील, त्या सगळ्यांचा अपडेट तुम्हाला घ्यायचं आहेचच. आणि त्याचसोबत आता महाराष्ट्राचा मुख्यमंत्री ठरलेला आहे, त्याच्यामुळे नवीन नवीन योजना आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्या चॅनलवरती ज्यासाठी तुम्ही येता म्हणजेच काय, महाराष्ट्रातील नवीन नवीन नोकऱ्या, सरकारी नोकऱ्या आणि तसंच केंद्रातील सरकारी नोकऱ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, आर्मीच्या नोकऱ्या, SSC GD आणि पोलीस भरती याबद्दलच्या सगळ्या अपडेट तुम्हाला आजच पाहिजे असतील किंवा इथून पुढे डेली पाहिजे असतील तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब करू शकता, बाजूला असलेले बेल आयकॉन प्रेस करू शकता. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे भरतीबद्दलच आहे. म्हणजेच काय, आर्मीमध्ये aoc ज्या साठी भरती सुरू झालेली आहे, जवळजवळ 2 तारखेपासून याचे फॉर्म सुरू झालेले आहेत, ते 22 तारखेपर्यंत आपल्याला याचे फॉर्म भरायचे आहेत. पूर्णपणे डिटेल PDF आपल्या चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. त्याचसोबत या भरतीमध्ये कोणी फॉर्म भरले पाहिजेत आणि कोणी फॉर्म भरले नाही पाहिजेत याच्याबद्दल ही डिटेल आपण बोलणार आहोत, पण ते PDF पाहून झाल्यानंतर. तत्पूर्वी मी तुम्हाला थोडक्यात सांगतो आपण या व्हिडिओमधून काय बघायचं आहे. तर ही जी भरती आहे मित्रांनो, याच्यामध्ये जवळजवळ 5 ते 6 पोस्टसाठी ही भरती आहे, म्हणजे 5 ते 6 ट्रेडसाठी आपण म्हणू शकतो. म्हणजे जसं की ड्रायव्हरसाठी आहे, फायरमॅनसाठी आहे, MTSसाठी आहे, कार्पेंटरसाठी आहे, पेंटरसाठी सुद्धा आहे. तर अशा प्रकारचे 5 ते 6 आहेत आणि याच्यामध्ये जवळजवळ 300पेक्षाही जास्त पोस्ट आहेत. आणि आपल्या महाराष्ट्राचा जर विचार केला मित्रांनो, तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा PDFमध्ये तुम्हाला कळेल किती पोस्ट आहेत. यामध्ये अशा काही पोस्ट आहेत मित्रांनो की ज्यामध्ये फक्त 10वी पास असणे इथं गरजेचं आहे. याच्यामध्ये कोणतीही तुम्हाला हाईटची लिमिटेशन नाही आहे, त्याच्यानंतर तुम्हाला कोणत्याही प्रकारची चेस्टची तुम्हाला लिमिटेशन नाही आहे. काहीच अशा पोस्ट आहेत जिथे तुम्हाला फक्त हाईट आणि चेस्ट मोजल्या जाणार आहे. तर मित्रांनो, खूप अशी चांगली संधी आहे. सगळ्यात महत्त्वाचं, हा फॉर्म सगळ्यांनी का भरायचा आहे आणि का नाही भरायचा आहे याच्याबद्दल जर तुम्हाला एक डिटेल हवे असेल तर ही PDF पाहून झाल्यानंतर तुम्ही ते सगळी गोष्टी ऐकून घ्या आणि त्याच्यानंतरच हा फॉर्म भरा. चांगला चान्स आहे, सोडू नका. आत्ता जर तुम्ही फक्त 2 मिनटं दिलीत तर नक्कीच तुमच्या आयुष्यात काहीतरी चांगले होण्याची शक्यता जास्त आहे. तर मित्रांनो, सुरू त्याच्या व्हिडिओला. त्यापूर्वी माझी मी थोडी माहिती सांगतो. मी आहे तुषार आणि तुमचा Fauji Maharashtracha आपला मराठी.
तर अशा प्रकारे मित्रांनो, ही पूर्णपणे PDF तुम्ही इथे बघू शकता की डिटेल ॲडव्हर्टाइजमेंट आहे Government of India Ministry of डिफेन्सची. Filling of the defence civilian post are various units deposit in Government of India Ministry of Defence. Central Recruitment Cell, CO Army Ordnance Corps Centre, Secunderabad. Advertisement number जो आहे तुमच्या इथे पुढे आहे. तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे पूर्णपणे जे काही पोस्ट आहेत, तुम्हाला जसं मी सुरुवातीला सांगितलं, याच्यामध्ये मटेरियल असिस्टंट आहे, ज्युनियर ऑफिस असिस्टंट आहे, सिव्हिल मोटर ड्रायव्हर आहे, टेली ऑपरेटर आहे, फायरमॅन आहे, कार्पेंटर जॉईनर आहे, पेंटर अँड डेकोरेटर आहे, MTS आणि ट्रेड्समॅन मेट आहे. जर तुम्ही मित्रांनो इथं पे लेवल जर पाहिलं तर बऱ्यापैकी ज्या काही पोस्ट आहेत त्यांच्या पेमेंट 5च्या लेवल आहेत, त्याच्यानंतर पेमेंट 2च्या आहेत. तर तुम्ही पेमेंट 5, पेमेंट 2 काय याच्याबद्दल एक सेपरेट व्हिडिओ येईलच. तर पूर्णपणे तुम्ही असे जर पाहिलं मित्रांनो तर प्रत्येक ह्याच्यामध्ये बऱ्यापैकी चांगल्या चांगल्या जागा आहेत. आणि लास्ट जी पोस्ट तुम्ही पाहिली जर ट्रेड्समॅन मेट, यासाठी यामध्ये सगळ्यात जास्त म्हणजे 159 जागा आहेत. यामध्ये आपण जर पाहणार आहोत तर मित्रांनो त्यामध्ये जर आपण बघितलं तर तुम्ही इथे बघू शकता, आपल्या महाराष्ट्रामध्ये किती वेकेन्सी आहेत. तर महाराष्ट्रामध्ये साऊथर्नमध्ये आपलं महाराष्ट्र येणार आहे, महाराष्ट्र, तेलंगणा आणि तामिळनाडू या तीन ठिकाणीच आपण पाहिलं तर JOAच्या एक वेकेन्सी आहेत, टेली ऑपरेटर ग्रेड 2च्या 2 वेकेन्सी आहेत, फायरमॅनच्या 47 वेकेन्सी आहेत, MTSच्या 1 वेकेन्सी आहेत आणि ट्रेड्समॅन मेटच्या 40 वेकेन्सी आहेत. अशा प्रकारे इथं आपल्या साऊथर्नमध्ये ज्या काही वेकेन्सी आहेत आपल्या इथं डिवायडेशन केलं आहे. आता थोडक्यात बघूया मित्रांनो, यासाठी आपल्याला एज्युकेशन क्वालिफिकेशन काय लागतं, त्याच्यानंतर कोणकोणत्या गोष्टी आपल्याला फिजिकल कसं असणार आहे, रिटर्न कसं असणार आहे, पूर्ण भरतीची प्रक्रिया जाणून घेऊयात. तर सुरुवातीपासून पाहूयात, जे मटेरियल असिस्टंट आहेत यासाठी तुमचं जे एज आहे मित्रांनो ते 18 ते 27 असणं इथं गरजेचं आहे. आणि जे तुम्ही बघू शकता की कोणाकोणाला काही ते एज रिलॅक्सेशनसुद्धा दिलेलं आहे, ते जर तुमच्या PDFमध्ये तुम्ही परफेक्ट वाचलं तुम्हाला कळणार आहे कोणाकोणाला इथं एज रिलॅक्सेशन दिलेलं आहे. सिम्पल तुम्ही ते बघू शकता, मटेरियल असिस्टंटसाठी एज 18 ते 27 आहे आणि तुमचं ग्रॅज्युएशन कोणत्याही डिग्री कोणत्याही विषयामध्ये ग्रॅज्युएशन असणं इथं गरजेचं आहे, तर तुम्ही हा फॉर्म भरू शकता. त्याच्यानंतर ज्युनियर ऑफिस असिस्टंट जे आहे JOA, जे आपल्या महाराष्ट्रामध्ये एक वेकेन्सी आहे, त्यासाठी 18 ते 25 तुमचं एज असणं इथं गरजेचं आहे. त्याच्यानंतर 12वी पास असणं तुमचं इथं गरजेचं आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे तुमचं टायपिंग असणं इथं गरजेचं आहे. टायपिंग स्पीड तुमची 35 वर्ड पर मिनिट आणि इंग्लिश जे आहे ते असणं गरजेचं आहे आणि 30 वर्ड जे आहे ते हिंदी असणं इथं गरजेचं आहे. त्यानंतर सिव्हिल मोटर ड्रायव्हर जे आहे यासाठी 18 ते 27 वर्ष तुमचं एज असणं इथं गरजेचं आहे. याच्यामध्ये 10वी पास आणि तुमच्याकडे civilian driving licence of heavy vehicles and have 2 years experience, म्हणजे 2 इयर्स एक्सपिरियन्स तर कसा काढायचा काय ते मी तुम्हाला आपल्या इन्स्टावरती सांगेल. इन्स्टाचा ID आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे मित्रांनो. पण तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन्स नसेल तर आत्तासुद्धा तुम्ही काढून घ्या. काय करायचं कसं करायचं मी तुम्हाला थोडक्यात सांगून देईन. त्याच्यानंतर नेक्स्ट टेली ऑपरेटर ग्रेड 2, 18 ते 25 तुमचं वय असणं इथं गरजेचं आहे. आणि 10+2 म्हणजे 12वी, त्यासोबत तुमचं इंग्लिश हा सब्जेक्ट बऱ्यापैकी आपल्या महाराष्ट्रामध्ये इंग्लिश हा सब्जेक्ट सगळ्यांनाच आहे, तो कंपल्सरी असणं इथं गरजेचं आहे.
त्याच्यानंतर तुम्हाला इंग्लिश बोलता येणंसुद्धा गरजेचं आहे असं या पोस्टसाठी दिलेलं आहे. नेक्स्ट आहे fireman. फायरमॅनसाठी 18 ते 25 वर्ष यांनी एज दिलेलं आहे आणि 10वी पास फक्त यांनी दिलेलं आहे. बाकी कोणता फायरमॅनचा कोर्स असावा नसावा काहीही दिलेलं नाही आहे. त्याच्यामुळे जरी कोर्स नसेल तरी तुम्ही डायरेक्टली हा फॉर्म भरू शकता, कारण फक्त 10वी पास वरतीच तुम्हाला ही पोस्ट मिळणार आहे. त्यानंतर कार्पेंटरचा पोस्ट आहे मित्रांनो, इथे 18 ते 25 तुमचं एज असणं इथं गरजेचं आहे. 10वी पास आणि तुमचा ITI झालेला असणं इथं गरजेचं आहे. त्यानंतर नेक्स्ट आहे पेंटर. पेंटरसाठी तुमचं 18 ते 25 एज असणं इथं गरजेचं आहे आणि 10वी पास असणं इथं गरजेचं आहे. त्यानंतर MTS. MTSसाठी तुमचं 18 ते 25 एज असणं इथं गरजेचं आहे. महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 40 पोस्ट आहेत. त्यानंतर 10वी पास असणं इथं गरजेचं आहे आणि तुम्ही जे आहे ते conversable the duties of the respective trades, म्हणजे तुमचं जे काय तुम्हाला ट्रेड्स देतील MTSमध्ये त्याच्यामध्ये तुम्हाला काम येणं गरजेचं आहे. त्यानंतर ट्रेड्समॅन मेट 18 ते 25 एज तुमचं असणं गरजेचं आहे आणि 10वी पास असणं इथं गरजेचं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो पूर्णपणे ही PDF आहे. या PDFमध्ये डिटेलमध्ये जवळजवळ 18 पानांची ही PDF आहे. डिटेलमध्ये सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. जसं की मी सुरुवातीलाच काही गोष्टी क्लिअर केल्या होत्या, त्याचप्रमाणे ह्या PDFमध्ये अजून तुमच्या ह्या गोष्टी क्लिअर होतील. तर या जे भरती आहे या भरतीमध्ये तुम्ही जर पाहिलं तर खूप असा चांगला चान्स आहे. ज्या मुलांना फोर्समध्ये लाईफ टाईम म्हणजे अग्निवीर न करता आर्मीमध्ये पूर्ण जी काय आपली रिटायरमेंटपर्यंत नोकरी करायची आहे त्यांच्यासाठी ही चांगली संधी आहे असं आपण म्हणायला काय हरकत नाही. तर याच्यामध्ये क्वालिफाईंगसाठी काय आहे तर डिटेल्स ऑफ फिजिकल आणि स्किल टेस्ट. तर JO आहे जशी एक वेकेन्सी आहे त्यांना आपल्याला बघू शकता की 35 वर्ड पर मिनिट आणि 30 वर्ड पर मिनिट हिंदी कम्प्युटरला रिटन एक्झाम असणार आहे मित्रांनो. सॉरी, क्वालिफाईंग एक्झाम आणि त्याच्यानंतर रिटन एक्झाम असणार आहे. जे CMD आहेत त्यासाठी driving test, verbal question about internal functioning heavy light vehicle, म्हणजे तुम्हाला वाहनांबद्दल विचारलं जाईल, त्याच्यानंतर तुमची रिटन एक्झाम स्टेज 2ला. त्यानंतर टेली ऑपरेटर जे आहेत त्यांना डायरेक्ट रिटन एक्झाम आहे. त्यानंतर फायरमॅनमध्ये तुम्ही बघू शकता की हाईट तुमची विदाऊट शूज 165 सेंटीमीटर असणं इथं गरजेचं आहे. आणि कन्सेशन कोणाला आहे मित्रांनो तर मेंबर ऑफ ST caste त्यांच्यासाठी 2.5 सेंटीमीटर कमी आहे. चेस्ट तुमची 81 न फुगवता आणि 85 फुगवून आणि वेट मिनिमम 50 kg असणं इथं गरजेचं आहे. यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे ते 1.6 म्हणजे 1600 मीटर तुम्हाला रन करायचं आहे. कॅन्डिडेट्स ऑर्डर दॅन ESM आणि फिमेल कॅन्डिडेट्सला 6 मिनिटात ते रन पूर्ण करायचं आहे. त्याच्यानंतर फिमेल कॅन्डिडेट्सला 8 मिनिट 26 सेकंदात ते पूर्ण करायचं आहे. त्यानंतर ECM जे कॅन्डिडेट्स आहेत एक्स सर्व्हिसमॅन त्यांच्यासाठी 40 वर्षाच्या असतील खाली तर त्यांना 7 मिनिटात 40 ते 45 वयामध्ये 7 ते 48 सेकंदामध्ये करायचं आहे आणि 45 वर्षाच्या वर असतील त्यांना 9 मिनिटामध्ये हे सगळं पूर्ण करायचं आहे. कॅरिंग पर्सन अबाव ऑफ 63.5 म्हणजे 63.5 किलोमीटर ग्रॅमचं वजन उचलून तुम्हाला 183 मीटर धावत घेऊन जायचं आहे 96 सेकंदमध्ये. तर अशा प्रकारे काही ह्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला कराव्या लागणार आहेत.
कार्पेंटर मार्किंग फर्निचर करायचं आहे तुम्हाला, स्किल पूर्णपणे दाखवायची आणि रिटन एक्झाम द्यायची आहे. पेंटरसाठी सुद्धा पेंटिंग वगैरे करून दाखवायचं आणि रिटन एक्झाम. आणि MTSसुद्धा, MTSसाठी डायरेक्टली रिटन एक्झाम आहे. तर अशा प्रकारे पूर्णपणे आपली रिटन एक्झाम असणार आहे. त्याच्यानंतर स्टेज 1 क्वालिफाईंगमध्ये काय आहे मित्रांनो, ट्रेड्समॅन मेटसाठी फिजिकल टेस्ट जे आहेत 1.5 म्हणजे 1500 मीटर जे आहे ती 6 मिनिटात पूर्ण करायची आणि रिटन एक्झाम द्यायची आहे. कॅरिंग वेट 50 किलोग्रॅम घ्यायचं आहे आणि 200 मीटर तुम्हाला 100 सेकंदात जायचं आहे. एक्स सर्व्हिसमॅन सोडला, एक्स सर्व्हिसमॅन सुद्धा अशा काही गोष्टी करायच्या आहेत मित्रांनो. त्यानंतर नेक्स्ट सिलेबस आपल्याला दिला आहे. सिलेबसबद्दल वेगळा एक व्हिडिओ येईल मित्रांनो, त्याच्यामध्ये डिटेल सिलेबस सांगितलं जाईल, तरीसुद्धा तुम्ही ते बघू शकता. आणि त्यानंतर कसं पास व्हायचं आहे, काय करायचं आहे ते सुद्धा तुम्हाला गाईड केलं जाईल. त्यानंतर नेक्स्ट पुढे जाऊयात. तुम्हाला कोणकोणता सिलेबस जो आहे तो डिटेल इथे दिलेला आहे, याबद्दल सेकंड व्हिडिओ आपण करणार आहोत. त्यासाठी सिम्पल तुम्हाला काय करायचं आहे, आपला जो हा चॅनल आहे तो आपल्याला सबस्क्राईब करायचा आहे आणि बाजूला असलेले बेल आयकॉन प्रेस करायचे, म्हणजेच प्रत्येक व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला मिळणार आहे. चला तर मित्रांनो, आता पुढे बघूया की आपल्याला ही जी भरती आहे ती कोणी देऊ नये आणि देऊ नये तर का देऊ नये याच्याबद्दलही थोडक्यात डिस्कस करूया. मित्रांनो, अशा प्रकारे ही PDF होती. PDFमध्ये तुम्हाला थोडक्यात म्हणजे 90% तरी समजलं असेल कशा प्रकारे ही भरती असणार आहे, आपल्याला काय करायचं आहे, आपण यामध्ये क्वालिफाय आहोत की नाही. आता जी मेन मी तुम्हाला काही गोष्टी सांगणार आहे त्या गोष्टी जर तुम्ही नीट ऐकल्या तर तुम्हाला कळेल की तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे की नाही भरायचा आहे. आणि अजून एक सांगतो की तुम्हाला कुठल्या विद्यार्थ्यांनी, म्हणजे जर तुम्ही पोलीस भरती करत असाल, SSC GD करत असाल, RPF करत असाल किंवा MPSC सुद्धा करत असाल मित्रांनो, तरी सुद्धा मी तुम्हाला थोडक्यात सांगेन की हा फॉर्म भरा. म्हणजेच काय, भरण्याचं कारण सगळ्यात मोठं पहिलं कारण माझ्या दृष्टीने, म्हणजे जेव्हा मी भरत्या करत होतो त्यावेळी प्रत्येकाच्या मनात एक गोष्ट यायची, ती म्हणजे माझ्यासुद्धा आजसुद्धाही मनात येते की फॉर्म भरण्यासाठी 1 रुपयासुद्धा फी नाही आहे मित्रांनो. फ्रीमध्ये फॉर्म भरायचा आहे. ऑनलाईन फॉर्म भरला तुम्हाला, तुमच्याकडे लॅपटॉप असेल, मोबाईल असेल, त्याच्यावरून सुद्धा हा फॉर्म भरू शकता. जर तुम्हाला तो व्हिडिओ पाहायचा असेल तर सिम्पल आपल्याला कमेंट बॉक्समध्ये फॉर्म असा एक कमेंट करा, लवकरच तो व्हिडिओ आपल्या चॅनलवरती घेऊन येऊ आपण. दुसरी गोष्ट मित्रांनो, याच्यामध्ये जे मेरिट लागतं, याच्या आधी जे काय मेरिट लागलेत किंवा याच्या आधी जे काय आपल्याला ॲडमिट कार्ड आले ते मित्रांनो आपल्या 12वीच्या किंवा ज्या 10वीचे मेरिट म्हणजे तुमचं जे काय पर्सेंटेज आहे त्याच्यानुसार आलेलं आहे. त्याच्यामुळे मित्रांनो आत्तापासून तयार करायची गरज नाही आहे. जेव्हा तुमचं ॲडमिट कार्ड येईल त्याच्यानंतर जरी तयारी केली तुम्ही मित्रांनो तरी चालणार आहे, कारण की एक्झामची डेट अजून आलेली नाही आहे. आणि एक्झामची डेट जरी आली तरी तुम्हाला 1 ते 2 महिना मिळणार आहे. अभ्यास तर तुमचा कंप्लीट असणारच आहे, फक्त तुम्हाला फिजिकलची तयारी ती पण नॉर्मल करावी लागणार आहे. त्याच्यामुळे मित्रांनो मी तर सांगेन जेवढेही विद्यार्थी आपला चॅनल बघत आहेत सगळ्यांनी आत्ताच्या आत्ता जो जो फॉर्म भरणार आहे त्यांनी फॉर्म अशी कमेंट करा आणि मित्रांनो फॉर्म भरा, म्हणजे कुठेतरी इथे सुद्धा तुम्हाला आर्मीची वर्दी मिळण्याची शक्यता जास्तीत जास्त आहे. बाकी तुमचं स्वप्न पोलीस बनण्याचं असेल किंवा अदर काही बनण्याचं असेल ते सुद्धा तुम्ही हे करत करत ते सुद्धा पूर्ण करू शकता. तर हे मी तुम्हाला थोडक्यात सांगितलं की फॉर्म कोणी भरायचा, म्हणजेच काय की सगळ्यांनीच फॉर्म भरायचा आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त टक्केवारी आहे 10वी किंवा 12वीला त्यांनी तर मी म्हणतोय 100% तयारी करा, तुमची सीट कन्फर्म आहे.
तर अशा प्रकारे मित्रांनो हा व्हिडिओ होता, अशा प्रकारे पूर्णपणे ही माहिती होती. जर तुम्हाला ही PDF हवी असेल, सिम्पल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, त्या लिंकवरती जाऊन ही PDF तुम्ही डाउनलोड करू शकता किंवा आपल्या इन्स्टाला जाऊन DM असा मेसेज करू शकता, लिंक तुम्हाला मिळून जाईल. मित्रांनो पुन्हा भेटूया अशा एखाद्या नोटीससह, अशा एखाद्या विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.